Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते कांदापात सुकटची भाजी. कांदापातीच्या भाजीत सुकट घातल्यामुळे कांदापातीची भाजी एकदम चविष्ट लागते. कशी करायची बघू. कांदापातीच्या भाजीसाठी इथं मी एक गड्डी कांदापातीची घेतली. आता हिचे कांदे आहेत ते वेगळे करून घ्यायचे आणि याच्यातले जे थोडेसे जे मोठ्या साईजचे कांदे आहेत ते धुवून फोडणीत वापरणार. आता कांदेपात निवडून घ्यायची. पातीचा शेंड्याकडचा पिवळा आणि सुकलेला भाग काढून टाकायचा आणि चिरायच्या अगोदरच पात स्वच्छ धुवून घ्यायची. मी पात आणि कांदे स्वच्छ धुवून घेतलेत. ही धुतलेली कांदेपात शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. ही कांदेपात माझी चिरून झाली. आता सुकट कांदेपातीच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. घेतली कांदापात एक गड्डी, एक वाटी सुकट घेतली, अंदाज यावा म्हणून वाटीत घेतली. हा पातीचा कांदा चिरून घेतलाय. ठेचलेला लसूण एक गड्डी किंवा 20 ते 25 पाकळ्या, याला भरपूर लसूण घालायचा, त्यामुळे टेस्ट छान येते. हा मालवणी मसाला 1 टेबलस्पून घेतलाय, त्याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला पण घेऊ शकता. हा एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय. ही पाव टीस्पून हळद आणि 1 टीस्पून रंगाचं बेडगी मिरची पावडर आणि फोडणीसाठी लागणारे जिरं, मोहरी, हिंग, तेल. साहित्य बघून झालं, आता रेसिपीला सुरुवात करू. सुकट भाजून घ्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये सुकट घातली, ती चांगली हलवून तांबूस रंगावर भाजून घ्यायची. ती भाजत आली की तिचा वास छान सुटतो. आता तिला दुसऱ्या भांड्यात काढून गार पाणी घालून भिजायला ठेवायची. सुकट 10 मिनिटं पाण्यात भिजू दिली. त्याच्यानंतर 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून तिच्यातलं पाणी सगळं काढून घेतले. आता भाजी फोडणीला टाकू. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 2.5 टेबलस्पून तेल घातले. ह्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरं घातले, ते चांगलं हलवून घ्यायचं. आता त्यामध्ये हा ठेचलेला लसूण घालायचा, तोही हलवायचा, तो चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला भाजीत उतरतो. हा लसूण तांबूस रंगावर झालाय. आता त्यामध्ये हा आपण चिरलेला कांदा घालायचा आणि तोही भाजून घ्यायचा की लगेच मग पातीचा कांदा चिरलेला घालायचा, तोही हलवून घ्यायचा.
सुरुवातीला फोडणीत हिंग करपेल म्हणून घातला नव्हता, आता कढईतमध्ये जागा करून हिंग घातला आणि तोही कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायचा. कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला करायचा आहे. हा कांदा भाजलेला आहे. आता त्यामध्ये हळद घातली, हा मसाला घातला आहे मालवणी, हा रंगाची बेडगी मिरची आणि ते सगळं हलवून घेतलं आहे. आता ही आपण सुकट धुवून ठेवली ती घातली त्याच्यात आणि ती परतून घ्यायची. कांद्याच्या मसाल्यात चांगली हलवून घ्यायची. आता सुकटीपुरतंच मीठ घालायचं याच्यामध्ये आणि अर्धा कप पाणी घातलं सुकट शिजण्यासाठी. हे सगळं हलवून झाकण ठेवून एक 3-4 मिनिटं शिजू द्यायची सुकट. हे 3-4 मिनिटं झालेत, झाकण काढले. आता त्यामध्ये कांदेपात घालायचे. आता कांदेपात कढई लहान असल्यामुळे मी 2 वेळा घालणार आहे. ही हलवून घेतली, कांदेपात ही खाली बसलेली आहे. आता ही उरलेली कांदेपात पण त्यामध्ये घालते आणि ती हलवून सगळ्या मसाल्यात मिक्स करून घ्यायची. आता पातीपुरतंच मीठ त्यामध्ये घालायचं, कारण पहिलं आपण सुकट शिजताना त्या घातलं होतं. आता गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं भाजी शिजू द्यायची. हे 5 मिनिटं झालेत, हे भाजी शिजत आलेली आहे. परत एक 2-3 मिनिटं शिजू द्यायची. ही भाजी 2-3 मिनिटं झालेत. भाजीतलं जास्तीचं पाणी आटले, भाजी सुकी झाली. आता कांदेपात शिजली का ते बघू. ही कांदेपात पण शिजली. ही खमंग चवीची सुकट कांदेपातीची भाजी तयार झाली. सर्व करू. ही भाजी सुकी असल्याने टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. सुकट कांदेपातीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला खूपच भारी लागते. तुम्ही माझ्या या पद्धतीने सुकट कांदेपातीची भाजी बनवून बघा, नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.